वीर बिरसा मुंडा आदिवासी सशक्तीकरणाचे प्रेरणास्त्रोत. कार्यकाल 1875 से 1900. क्षेत्र झारखंड, बिहार, ओडिशा. उपनाव धरती आबा म्हणजेच पृथ्वीचा पिता. परिचय. बिरसा मुंडा हे भारतातील आदिवासी समाजाचे महान वीर योद्धा, सामाजिक सुधारक आणि स्वातंत्र्यसेनानी होते. त्यांनी आपल्या लहानशा आयुष्यात ब्रिटिश सरकारच्या जुलमी धोरणांविरुद्ध संघर्ष केला आणि मुंडा समाजाच्या हक्कांसाठी बंड पुकारले. 1899 ते 1900च्या मुंडा उठावाचे नेतृत्व त्यांनी केले आणि आदिवासी सशक्तीकरणाचा एक महत्त्वाचा अध्याय लिहिला. त्यांनी केवळ राजकीय स्वातंत्र्यासाठीच लढा दिला नाही, तर धार्मिक आणि सामाजिक सुधारणांसाठीही योगदान दिले. त्यांनी आदिवासींना एकत्र करत स्वराज्य, स्वाभिमान आणि संस्कृतीचे रक्षण करण्याचा संदेश दिला. बिरसा मुंडाचे प्रारंभिक जीवन. जन्म आणि कुटुंब. बिरसा मुंडांचा जन्म 15 नोव्हेंबर 1875 रोजी झारखंडच्या खूंटी जिल्ह्यातील उलिहातू या गावात झाला. ते मुंडा जमातीचे होते, जी त्या काळात ब्रिटिश जुलम आणि जमीनदारांच्या अन्यायकारी व्यवस्थेमुळे अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत होती. त्यांचे वडील सुगना मुंडा आणि आई कर्मी हटू हे सामान्य आदिवासी शेतकरी होते. बालपण आणि शिक्षण. बिरसा मुंडाचे बालपण अत्यंत कठीण परिस्थितीत गेले. त्यांनी प्राथमिक शिक्षण सलगा मिशन स्कूल येथे घेतले, पण नंतर मिशनरी प्रभावामुळे त्यांनी हे शिक्षण सोडले. त्यांनी काही काळ चाईबासा इंग्रजी शाळेतही शिक्षण घेतले, पण तिथेही ख्रिस्ती धर्माचा प्रभाव वाढत असल्याचे पाहून त्यांनी शाळा सोडली आणि आदिवासी संस्कृतीचे संरक्षण करण्याचा निश्चय केला. याच काळात त्यांनी समाजातील अन्याय, ब्रिटिश जुलूम आणि जमीनदारांचे अत्याचार पाहिले आणि आदिवासी स्वातंत्र्याच्या लढ्यात उतरायचे ठरवले. मुंडा उठाव आणि ब्रिटिशांविरुद्ध संघर्ष. मुंडा विद्रोह 1899 ते 1900. बिरसा मुंडा यांनी 1899 ते 1900 मध्ये ब्रिटिश सरकारविरोधात मोठे आदिवासी बंड उभारले, ज्याला मुंडा उठाव किंवा बिरसा बगावत असे म्हटले जाते. उठावाची मुख्य कारणे. 1. बेगारी प्रथा, अनिवार्य मजुरी. आदिवासींना जबरदस्तीने इंग्रज आणि जमीनदारांसाठी काम करावे लागत असे. 2. जमीनदारी व्यवस्था. आदिवासींच्या जमिनी बकावल्या जात होत्या आणि त्यांना गुलामासारखे वागवले जात होते. 3. धार्मिक हस्तक्षेप. ख्रिस्ती मिशनऱ्यांचा वाढता प्रभाव आणि आदिवासी संस्कृतीवर होत असलेला अतिक्रमण.
विद्रोहाची सुरुवात. 1899 मध्ये तामार, खूंटी, रांची आणि सराईकेला या भागांत मोठा उठाव झाला. बिरसा मुंडांनी आदिवासींना एकत्र करत मुंडा राज स्थापन करण्याचा नारा दिला. त्यांनी लोकांना ब्रिटिशांची सत्ता मानू नका, आपले हक्क ओळखा आणि आपल्या जमिनीचे रक्षण करा असा संदेश दिला. बिरसांच्या नेतृत्वाखालील सैन्याने ब्रिटिश ठाणी आणि अधिकाऱ्यांवर हल्ले चढवले. त्यांनी काही काळ रांची, खूंटी आणि आसपासच्या भागांवर वर्चस्व मिळवले. ब्रिटिश प्रशासनासाठी हा उठाव मोठे आव्हान ठरले. परंतु 3 फेब्रुवारी 1900 रोजी बिरसा मुंडा यांना ब्रिटिशांनी पकडले. बिरसा मुंडा केवळ योद्धाच नव्हते, तर एक धार्मिक सुधारक आणि समाजसुधारकही होते. त्यांनी आदिवासी समाजात बिरसा पंथ सुरू केला, जो पारंपरिक आदिवासी संस्कृती आणि मूळ श्रद्धांवर आधारित होता. बिरसा मुंडांच्या मुख्य शिकवणी. 1. मूळ आदिवासी परंपरा आणि देवतांची उपासना करा. 2. परकीय धर्म आणि संस्कृतीचा प्रभाव झुगारा. 3. शुद्ध आणि साधे जीवन जगा. 4. आपल्या जमिनी आणि अधिकारांचे संरक्षण करा. त्यांनी लोकांना हिंदू आणि ख्रिस्ती मिशन्यांच्या प्रभावातून बाहेर पडून आपली ओळख जपण्याचा संदेश दिला. त्यामुळे बिरसा मुंडा हे केवळ राजकीय नेतेच नव्हे, तर एक आध्यात्मिक गुरु आणि सुधारकही मानले जातात. कैद आणि बलिदान. बिरसा मुंडा यांना 3 फेब्रुवारी 1900 रोजी ब्रिटिशांनी ताब्यात घेतले आणि रांचीच्या तुरुंगात डांबले. 9 जून 1900 रोजी त्यांचा तुरुंगात संशयास्पद मृत्यू झाला. अधिकृत नोंदीनुसार त्यांना कॉलराने मृत्यू झाल्याचे सांगण्यात आले, पण अनेकांना हा ब्रिटिशांचा कट वाटतो. बिरसा मुंडांचे वारसत्व आणि प्रेरणा. त्यांच्या संघर्षाचे परिणाम. छोटानागपूर टेनन्सी कायदा 1908 हा कायदा बिरसा मुंडा यांच्या लढ्यामुळे अस्तित्वात आला. यामुळे आदिवासींच्या जमिनींचे संरक्षण झाले. आदिवासी जागृतीला चालना मिळाली. ब्रिटिश सत्तेविरुद्ध आदिवासी चळवळींना नवे बळ मिळाले. सन्मान आणि स्मारके. बिरसा मुंडा विमानतळ, रांची. बिरसा मुंडा स्टेडियम. बिरसा मुंडा चौक आणि पुतळे अनेक शहरांमध्ये उभारले आहे. 15 नोव्हेंबर हा झारखंड स्थापना दिवस म्हणून साजरा केला जातो.
बिरसा मुंडा हे भारतीय स्वातंत्र्यलढ्यातील पहिले आदिवासी क्रांतिकारक होते. त्यांच्या विचारांमुळे आणि लढ्यामुळे आदिवासी समाजाला एक नवीन दिशा मिळाली. त्यांनी दाखवलेला स्वाभिमान, संघर्ष आणि बलिदानाचा मार्ग आजही लाखो लोकांसाठी प्रेरणादायक आहे. त्यांचे जीवन म्हणजे आदिवासी अस्मिता, स्वातंत्र्याची तळमळ आणि अन्यायाविरुद्ध संघर्षाचे जाज्वल्य उदाहरण आहे. धरती आबा बिरसा मुंडा अमर राहो.